ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. परींचे गावात आपण आलेलो आहोत. हे पूर्वीपासून बाळासाहेब मुळीक असतील, सध्याचे सभापती असतील, हे सभापतींचं गाव म्हणून ओळखलं जाते. या ठिकाणी शिवसेनेचे सभापती आहेत. याशिवाय राष्ट्रवादीचे इथं शरद जगताप उपस्थित आहेत. त्यांच्या मिसेस या कारखान्याच्या डायरेक्टर होत्या, पक्षाच्या अध्यक्ष होत्या. याशिवाय इथं ग्रामस्थ उपस्थित आहेत. नुकतीच लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे. खासदार सुप्रिया सुळे पुन्हा तिसऱ्यांदा निवडणुकीला उभे आहेत. भारतीय जनता पक्ष शिवसेनेतर्फे कांचन राहुलदादा कुल या उमेदवार उभे आहेत. सध्या दोनच उमेदवार रिंगणात आहेत, अजून काय तिसरा उमेदवार कुणी घोषणा केलेली नाही. तर या निवडणुकीसंबंधात या परिसरातील पाणी प्रश्न असेल, शेतीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, महिलांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतील, तर या प्रश्नांची सोडवणूक कशी करता येईल, सोडवणूक नेमकं कोण करतंय, हा याविषयी आपण या ग्रामस्थांशी हितगुज करणार आहोत. माझा पहिला प्रश्न या ठिकाणी सरपंच जे आहेत समीर जाधव यांना आहे की या गावामध्ये कोणकोणती विकासाची कामं झालेली आहेत, त्यावर तुम्ही थोडक्यात माहिती द्या.
परींचे हे गाव नामदार विजयबापू शिवतारे यांचं आहे आणि त्यांचं विशेष असे लक्ष परींचे गावावरती आहे. सुरुवातीला एकदम लोकांच्या जीवनमानात बदल होईल अशा पद्धतीचं काम सांगतो. छोटी मोठी तर कामं खूप झाली, परंतु मोठं काम म्हणजे रुद्रगंगा नदी जी पुरंदर किल्ल्याच्या पूर्वेपासून पानवडी, पांगारे करत हरगुडे, यादववाडी, सटरवाडी, परींचे आणि राऊतवाडीला जाते, ती अख्खी नदी पुनर्जीवन प्रकल्पात घेऊन जवळजवळ 33 बांधारे त्याच्यावर बांधून नदी पुनर्जीवन प्रकल्प केला. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंवा बऱ्याचशा भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती असताना परींचे गावातील पाण्याची पातळी अतिशय चांगली आहे आणि कसल्याही प्रकारची टँकरची मागणी नाही अथवा काय नाही. आणि लोकांचं आज ऊसाचं पीक वाढलेलं आहे, कांद्याचं पीक वाढलेलं आहे. या पद्धतीचं काम बापूंनी एवढं मोठं काम केलं. त्यानंतर जलसंधारणाच्या इतर कामं, खोलीकरण असतील, बाकीचे ह्या व्यतिरिक्त 2 लेंडी नाले आहेत, त्याचे पूर्ण जवळजवळ तिकडं एक वरची जी पूर्वेकडची लेंडी आहे त्याची जवळजवळ 13 बंधाऱ्यांचं खोलीकरण, तसेच इकडं पश्चिमेला एक लेंडी नाला आहे त्याच्या जवळजवळ 10 ते 12 बंधाऱ्यांचं खोलीकरण, असं महत्त्वाचं काम बापूंच्या माध्यमातून मार्गी लागलं. तसंच परींच्या गावाला पिलनवाडी धरणातून कॅनॉलद्वारे पाणी येतं, परंतु गेल्या 3-4 वर्षात त्या कॅनॉलवरती जी काय बॉडी आत्ता काम करते त्या बॉडीच्या निष्क्रिय ह्याच्यामुळे पाणी लोकांना मिळालं नाही आणि त्याचं बापूंनी, लोकांनी, शेतकऱ्यांनी मागणी केली. आम्ही सर्वपक्षीय बापूंना जाऊन विनंती केली होती की आम्हाला ते काम बंद पाईपलाईन करून परींच्यापर्यंत यावं, त्याच्यातून सर्वांचाच फायदा आहे. म्हणजे त्याच्यातून उपसा करणारे ज्या पांगारची लोकं असतील, हरगुडे असेल, यादववाडी असेल, सततवाडी असेल, त्याच्यामध्ये 100% पाण्याची बचत होते. म्हणजे पाण्याचं कंप्लीट दुप्पट क्षेत्र वाढतं.
मग त्यातून सगळ्यांना कनेक्शन देणार तुम्ही?
हा, सर्वांना त्याच्यात वाटा आहे पाण्याचा.
सामावून घेतलंय.
म्हणजे इकडच्या भागासाठी धरणापासून खाली 35 MCFT पाणी राखीव आहे. जे प्रादेशिक आणि त्या ह्याला पाणी जे जातं, शिवरी प्रादेशिक योजना, त्याला 20 MCFT पाणी राखीव आहे आणि उपसाचं एक 10 MCFT आहे. अशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलेलं आहे. त्या नियोजना ह्या बंद पाईपलाईनमुळे जे वेस्टेज पाणी जात होतं ते वाढून दुप्पट क्षेत्र वाढेल.
काम सुरू झालंय का काम पूर्ण झालंय?
काम सुरू झालेलं आहे.
किती कोटीचं आहे ते काम?
ते 4 कोटी 80 लाखाचं काम आहे.
बर,
कामाचं आचारसंहितेच्या अगोदर बापूंच्या हस्ते उद्घाटन झालं आणि कामास सुरुवात देखील झाली. 3 महिन्यामध्ये ते काम पूर्ण करणार असं अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांनी सांगितलेलं आहे. 3 महिन्यातच काम पूर्ण करतील आणि त्याने ह्या गावाच्या आणि ह्या भागाचा सगळ्या पाण्याचा प्रश्न मिटेल.
ओके. माहूरच्या या ठिकाणी शरद जगताप आपल्याकडे आहेत की माहूर डॅमचा एक भारतात नाही देशात या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं पाण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे की उन्हाळ्यातही हे पाणी शेतीसाठी भरपूर पुरतंय आणि त्याचं नियोजन सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन करतायत. गेले अनेक वर्ष तिथं कुठलाही वाद नाही. अनेक महाराष्ट्रातील योजना मतभेदामुळे बंद पडलेल्या आहेत जलसिंचनाच्या. या गावात मात्र सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या भल्यासाठी त्यांनी ही योजना यशस्वीपणे राबवलेली आहे. राष्ट्रवादीच्या सुप्रियाताई उभ्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या कुलताई उभ्या आहेत. तर राष्ट्रवादीने तुम्ही किंवा सुप्रियाताईंनी या परिसरात काय काय कामं केली आहेत की त्यांना कशासाठी मतदान करायचं, तुमचं काय मत आहे?
सुप्रिया ताईंच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ताईंची तिसरी टर्म आहे आणि ताईंचा लोकसंपर्क फार मोठ्या प्रमाणात आहे. काळदरी खोऱ्याचं प्रवेशद्वार म्हटलं तर परिंचे येतं आणि परिंचेपासून माहूर, मांढर, धनकवडी, काळदरी, बांदलवाडी, विठ्ठलवाडी, रामवाडी, कोंडकेवाडी अगदी शेवटच्या वाडीपर्यंत, हुंबेवाडीपर्यंत सुप्रियाताईंचा संपर्क झालेला आहे. 10-20 घरांची वस्ती असेल त्या ठिकाणी सुद्धा ताई पोचलेल्या आहेत. ताईंचा संपर्क आता जे आमच्या समोरचे उमेदवार कांचनताई आहेत त्याच्यापेक्षा ताईंचा संपर्क वेळोवेळी चांगल्या पद्धतीने असंख्य लोकांशी, असंख्य सर्वसामान्य घटकापर्यंत किंवा शेवटच्या माणसापर्यंत ताईंचा संपर्क आलेला आहे. आणि खासदार म्हटलं तर खासदारांची कामं कशी असतात की त्यांना संसदेमध्ये काम करायचं असतं, संविधानासाठी काम करायचं असतं, काही धोरणांसाठी कामं करायची असतात. आता जे आमच्या मित्र सरपंचांनी सांगितलं की बापूंनी कामं केलेली आहेत, मग ते मंत्री महोदय आहेत, त्यांचा त्या ठिकाणी सहभाग असतो, त्यांनी तर अधिकचं काम केलेलं आहेच, परंतु ताईंचं काम संसदेमध्ये असतं आणि ताईंचं उत्कृष्ट असं काम आहे, सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या भागामध्ये ताईंनी पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून मांढरपासून ते धनकवडी, काळदरी, पानवडी, सासवडपर्यंत रस्ता पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून गेल्या 5-6 वर्षापूर्वी केलेला आहे. तसंच 8-10 वर्षापूर्वी आमचा परिंच्यापासून निघणारा टोंपेवाडीपर्यंतचा रस्ता पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून केलेला आहे. छोटी मोठी कामं ताईंच्या माध्यमातून चालू आहेतच, परंतु सर्वसामान्य माणसांना ज्या काही गोष्टी लागतात, उदाहरणार्थ एखादा माणूस शारीरिकदृष्ट्या आजारी असेल, त्याला कानामध्ये श्रवण यंत्राची गरज असेल तर त्याच्यापर्यंत श्रवण यंत्र पोहोचवणे, प्रत्येक गावामध्ये साधारण 30-40 सायकली सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये मुलींसाठी दिलेल्या आहेत, ज्या मुलींना 3-4 किलोमीटरवरून शाळेत यावं लागतं आणि त्यांनी वेळेत शाळेत यावं, चांगलं शिक्षण घ्यावं, त्यांनी त्यांचं आपलं करिअर करावं, त्या माध्यमातून सामाजिक काम म्हणून ताईंनी काम केलेलं आहे. ताईंचा अतिशय कामाचा मोठा डोंगर आहे, त्यामुळे ताईंना आम्हाला असं वाटत नाही की कुठली अडचण येईल.
गेली 10 वर्षामध्ये पुरंदरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधोगती झाली. तुमची आमदारकी गेली, जिल्हा परिषद गेली, पंचायत समिती गेली आणि ग्रामपंचायती गेल्या. सुप्रियाताई निवडून आल्या. मागच्या वेळेस सुद्धा 5-6 हजार मतांनी त्यांचं पुरंदरमध्ये मताधिक्य घटलेलं होतं. पुरंदरमध्ये सुप्रियाताईंनी केंद्राचा एखादा मोठा निधी आणलाय, एखादा प्रकल्प उभा केलाय, महिलांच्या रोजगाराविषयी काय निर्माण केले, असं काय एखादं मोठं काम सांगता येईल का?
सुप्रियाताई महिलांच्या बाबतीत नेहमीच ॲग्रेसिव्ह असतात. ताईंच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यामध्ये महिलांचे मोठे मोठे मेळावे झाले आणि तुम्ही जे सांगितले की सुप्रियाताईंनी एखादा मोठा फंड आणलेला आहे का, सुप्रियाताई केंद्रात काम करत असल्यामुळे केंद्रातला फंड येत असतो आणि केंद्रातल्या फंडा म्हणजे रेल्वे असेल, विमानसेवा असेल किंवा केंद्राच्या अखत्यारीत काही विषय असतील त्याच्या माध्यमातून सुप्रियाताईंनी साधारण 14 कोटीचा निधी जेजुरी येथे आणलेला आहे. जेजुरी हे महाराष्ट्रातलं एक चांगल्यापैकी शहर आहे आणि त्याची ओळख खंडोबाच्या देवदर्शनाने होते. खंडोबाचं एक जेजुरी रेल्वे स्टेशन आल्यावर खंडोबाचं एक शिल्प असावं, जेजुरीला आल्यावर खंडोबाची एक ओळख असावी, अशा चांगल्या पद्धतीने रेल्वे स्टेशन करावं, अद्ययावत करावं. त्या माध्यमातून ताईंनी त्या ठिकाणी 14 कोटीचा भरघोस असा निधी जेजुरीसाठी दिलेला आहे आणि त्याचं त्यांनी उद्घाटन भूमिपूजन केलेलं आहे.
बरोबर.
नमस्कार, मी दत्तात्रय भोसले. आत्ताच जगताप साहेबांनी सांगितलं की खासदाराचं काम हे लोकसभेला धोरणं ठरवायचं असतात, कायदे करायचे असतात किंवा बाकी अजून काहीतरी मोठी मोठी कामं असतात. पण मला एकच सांगायचं आहे, मग त्यांनी हे चष्मे वाटप करणे, सायकली वाटप करणे, हे असे करण्यापेक्षा तुम्ही तिकडे खास काम करा ना. आता दुसरी गोष्ट आहे, आता यांनी सांगितलं की 14 कोटी रुपये आणले रेल्वेसाठी, पण ते जे रेल्वे स्टेशन एवढं काय मोठं होऊ शकत नाही, कारण मोठ्या मोठ्या रेल्वे तिथं मला तर वाटत नाही थांबत नाही तिथं. मग आता हा निधी आणलाय, ठेवला कुठं, काय त्याचं चाललंय काय, तिथे ती थोडंफार खुलासा करावा.
या परिसरात बर.
हे पहा, हे निवडणूक आहे लोकसभेची. तुम्ही सांगता विधानसभेचं जरा चांगल्या चांगल्या गप्पा मारताय, पण आपण विधानसभेच्या वेळी त्या विषयावर बोललो ना. आता सरपंच साहेबांनी आमच्या मित्रांनी सांगितलं एवढा निधी आला, जलसंधारण झालं, रस्ते झाले, दिसतंय आम्हाला, चाललेत कामं. पण परंतु मंत्री महोदय राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना आधीचा निधी त्यांना थोडासा आणता येतो, त्याचं पॉझिटिव्हली थोडं काम झालेलं आहे, आम्ही मान्य करतो. पण तुम्ही जर आम्हाला म्हणले की लोकसभेच्या माध्यमातून, ताईंच्या माध्यमातून कामं झालेली नाहीत, चष्मा वाटप, सायकल वाटप हे खासदारच काम नाही आहे. अहो, सर्वसामान्यांच्या घरापर्यंत, सर्वसामान्यांच्या चुलीपर्यंत, सर्वसामान्यांच्या लोकांच्या नाळेपर्यंत जाऊन पोचायचं काम, शेवटच्या घटकापर्यंत पोचायचं काम ताईंनी केलं. इथून पाठीमागचे खासदार आम्ही बघत होतो, तालुक्यात एखादी सभा घ्यायची आणि निघून जायचे.
पवार साहेबच होते.
पवार साहेब होते, शंकरराव बाजीराव पाटील होते, मी पाहिलेले आहे.
हां.
जाधवरावांचा सपोर्ट असायचा, तालुक्यात एक सर सभा व्हायची आणि तालुक्यात सगळा कामाला लागा, अशी पद्धत राहिलेली नाही. लोक बदललेले, आधुनिकरण आलेले, क्वालिफाईड लोक झालेले, स्पर्धात्मक युग आहे. त्या सगळ्या गोष्टी ओळखून ताईंनी सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचायचं काम केले. परिंच्यामध्ये ताई मिनिमम 4 ते 5 वेळा 5 वर्षात आले असतील, माहूरमध्ये 2-3 वेळा आले असतील, काळदरी खोऱ्यामध्ये 2-3 वेळा आले असतील. आणि माझ्या माहितीप्रमाणे ताईंचा संपर्क आमच्या भागामध्ये चांगला आहे.
की गाव पातळीवर जी विकासाची कामं झालेली आहेत त्याबाबत कुणी पुढाकार घेतलाय आणि काय परिस्थिती, लोक त्यात समाधानी आहेत का? पाणी प्रश्न सुटलाय का? रस्त्याचा प्रश्न सुटलाय का? तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न सुटलाय का? महिलांच्या रोजगाराचा प्रश्न सुटलाय का? आपलं मत काय?
निश्चितपणानेच या ठिकाणी बापूंच्या माध्यमातून बराचसा प्रश्न सुटत आलेला आहे. म्हणजे मोठी मोठी कामं असतील, गावातली किरकोळ किरकोळ कामं असतील.
गावातला रस्ता तर आता खराब आहे, मी जाऊन आलो.
माहूरचा का?
हा, इथला माहूरचा.
नाही, माहूर रोडचं काम मंजूर झालेलं आहे.
हा, मंजूर झाले.
हा, मंजूर झालेलं आहे.
किती किती पैसे टाकले?
2 कोटी 30 लाख रुपये त्याच्यावरती पडले आहेत.
ओके,
माहूर ते मांढरखिंडीपर्यंत असा मोठ्या प्रमाणात तो निधी आलेला आहे.
बर बर.
आणि दुसरी गोष्ट अशी की गुंजवणीचं जे पाणी येणार आहे ते आत्ता आमची माहूरची परिस्थिती अशी आहे की आत्ता नियोजन करून पण आम्हाला आठवड्यातून 4 दिवस मोटर सगळ्या बंद ठेवाव्या लागतात, शेतीला बंद ठेवाव्या लागतात.
हां, शेतीला का पिण्याला? हां,
4 दिवसात आमची जमिनी हलक्या आहेत, मुरमाड जमिनी आहेत, 4 दिवसात त्या भिजत नाहीत. पण गुंजवणीच्या पाण्याच्या माध्यमातून आम्हाला तिथून वाल ठेवला तर ते पाणी आम्हाला धरण भरून घेता येईल. आणि
गुंजवणीचं बापूंनी सहीवर आणलं होतं ते पाणी आणलं.
नाही ना, आता टेंडर निघालेलं आहे ना, आता काय राहिलंय?
आता 5 वर्ष होऊन गेले, बापू त्या खात्याचे मंत्री आहेत.
अहो, एवढा मोठा प्रकल्प करायला 5 वर्षात, मी म्हणतो 8 वर्ष जाऊ द्या, 10 वर्ष जाऊ द्या, पण एवढा मोठा प्रकल्प करण्यासाठी वेळ लागतोच ना. असा प्रकल्प एका वर्षात आमच्या इथं पाणी जे पाणी येणार आहे नाही ह्या बाजूने, तेच पाणी माहूरच्या धरणाच्या वरून जाणार आहे.
तुमच्या तिथं कसं पाणी येणार आहे सांगा. हां, बर.
तिथूनच आम्हाला एक वाल काढून मिळाला तर ते आमचं धरण बारामाही अगदी हा पाणी सोडून, आणि तेच पाणी खालच्या धरणात येणार आहे.
माहूरच्या धरणात पाणी सोडायचं आणि तो तुमचा पाणी प्रश्न सोडा.
त्यामुळे आमचा पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. अशा पद्धतीने
पण सध्या माहूरच्या पाण्याचं नियोजन कसं आहे? पुरत नाही का पाणी?
माहूर नाही पुरत पाणी. आता 4 दिवस बंद आहे, 4 दिवस बंद, 3 दिवस आठवड्यातून पाणी कमी.
4 दिवस बंद, आलटून पालटून आहे, म्हणजे पाणी कमी पडायला लागले.
आता क्षेत्र वाढलेलं आहे, लोकांनी बागायत क्षेत्र जास्त केलेलं आहे, त्यामुळे पाणी कमी पडतं.
दुसरी काय विकासाची कामं तुमच्या तिथे चालू आहेत?
विकासाची कामं आता आमचे सहकारी मित्र जगताप साहेबांनी सांगितलं की सुप्रिया सुळेच्या माध्यमातून अशी कामं झालेली आहेत. पण आमच्या गावात आत्ता शेवट एक 5 लाख रुपयाचा फंड त्यांनी टाकला 10 वर्षात सुप्रियाताईंनी.
कोणी? हां,
असं काय 10 वर्षात मोठं असं कुठलंच काम झालेलं नाही.
5 वर्ष त्या विरोधात आहेत, 5 वर्ष त्या सत्तेत होत्या. त्यांचे वडील कृषी मंत्री होते, लक्षात घ्या.
बरोबर आहे की?
आता ते विरोधात आहेत. तुमच्या काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
अहो पण खासदार फंड तर असतो ना विरोधात असलं तरी प्रत्येकाला.
खासदार फंड असतो 25 कोटीचा, तर त्यातले
हा मग त्यातून 10 वर्षात
अर्धा खर्च केलाय, अर्धा खर्च केलाय.
12.5 कोटी रुपये खर्च केले त्यांनी.
अर्धाच खर्च केलाय, अर्धा खर्च का झाला नाही बरं? मला त्यांना प्रश्न आहे.
आमच्या गावचे उपसरपंच यांनी जरा विधानसभेबद्दल थोडीशी चर्चा सांगितली, मंत्री महोदयांच्याबद्दल चर्चा सांगितली, परंतु आता ही निवडणूक लोकसभेची आहे. मी परत भोसले साहेबांना म्हटलं ही निवडणूक लोकसभेची आहे, आपण आमदारकीवर नको काय बोलायला. पण त्यांनी विषय उपस्थित केला सर गुंजवणीचा. अरे गुंजवणीचा महानाट्य आहे, गुंजवणीचा नाट्य नाही महानाट्य आहे. सर तुम्हाला प्रामाणिक सांगतो, 14/10/1994 रोजी गुंजवणीचं अधिसूचना झाली, त्याच्यामध्ये अमेंडमेंट आलं. आमच्या 14 गावामध्ये प्रत्येक गावामध्ये सातबारावर गुंजवणीचा बोजा आला, त्या ठिकाणी खातेफोड बंद झाली. मध्ये मंत्री महोदयांनी सिंचन भवनवर मोर्चा काढला, मोर्चा काढला आणि त्या ठिकाणी सांगितलं की बाबा हे मी एका सहीवर आणलेलं आहे, गुरंढोरं घेऊन सिंचन भवनवर गेले, तुमच्या सातबारावरल्या मी शिक्के काढतो आणि सर शिक्के तर राहिले, आपलं पाणी तर राहिलं, मग शिक्के तरी आमचे निघावे. त्या ठिकाणी आमचे 10-20 वर्ष झालं खाते फोडत नाहीत. तुम्ही सरपंचांनी आमचे सांगितलं की 10 वर्ष मोठा प्रोजेक्ट आहे, त्याला वेळ लागेल, मान्य आहे. तो मोठा प्रोजेक्ट होता, पवार साहेबांनी तो अस्तित्वात आणला. 95 साली 95% काम झालं होतं, 5% काम होतं. तुमचीच पत्र आहेत आमच्याकडे, आम्ही ती पत्र तुमच्याकडे पत्रकारांच्याकडे सादर करू आणि मग राहिलेलं 5% काम तुम्ही केलं. कॅनलचं काम काही नाही. सर महत्त्वाचा मुद्दा आमचा असा आहे, मुद्दा या ठिकाणी सांगा, विशेष सरपंचांनी काढला म्हणून काढायचा आहे, कारण ह्या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभेचं नाही. केंद्रावर बोललं पाहिजे, देशाच्या परिस्थितीवर बोललं पाहिजे. परंतु मला असं सांगायचं की ही गुंजवणीची संकल्पना मूळ 14 गावांसाठी आहे. त्याच्यामध्ये मंत्री महोदयांनी 14 गावामध्ये अधिकची गावं टाकली नारायणपूरमध्ये आणि तालुक्यासाठी त्याच्यामध्ये विस्ताराने त्यांनी त्याचा अभ्यास करून केलं. परंतु माझा वैयक्तिक ह्या भागातला एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून ह्या भागात माझ्या मिसेसच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवली, बारीक सारीक गोष्टीचा मला अभ्यास आहे. सर हे धरण आहे 3.69 TMCचं, त्याच्यामध्ये 50% पाणी बोरला ठेवायचे, 50% पाणी पुरंदरला द्यायचे, 50% पाणी म्हटलं तर साधारण 1.5-1.75 TMC पाणी येईल. या 1.5-1.75 TMC मध्ये तुम्ही किती एकर क्षेत्र हेक्टर भिजू शकता? आणि या 14 गावामध्ये 7,000 हेक्टरचं क्षेत्र आहे आमचं.
लाभक्षेत्रामध्ये. मग तुम्ही ह्या जे 14 गावावर 25 वर्षे अन्याय झालाय, त्यांच्या सातबारावर गुंजवणीचा शिक्का बसलेला आहे, त्या ठिकाणी खाते फोड होत नाही. प्रथम तुम्ही 14 गावांना पाणी द्या, त्यांना सक्षमतेने पाणी दिल्यानंतर आमचे जे बंधू असतील नारायणपुरा तालुक्यात त्यांना आमचं भागल्यानंतर पाणी द्या, कारण आमच्या जमिनीवर बोजा आणि पाणी बाकी वरती, तर हा अन्यायकारक गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं. सरपंचांनी हा गुंतवणुकीचा विषय काढला म्हणून हे बोलायचे, कारण खासदारकीला गुंतवणुकीचा विषय काढणं बरोबर नाही आहे.